अब्दुल भैया प्रतिष्ठान कडून आंदोलन करतात सर्व मागण्या मान्य प्राथमिक आरोग्य केंद्रात चौकशी कक्ष तयार करण्यासाठी व औषधे पुरवठा मिळण्यासाठी आंदोलन करतात सर्व मागण्या मान्य नेवासा मतदारसंघातील कुकाना ग्रामपंचायत क्षेत्रात प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत नागरिकांकडून सातत्याने विविध तक्रारी येत होत्या या तक्रारींची दखल घेत आज तालुक्याचे फो तसेच जिल्ह्याचे धुळ्यांना संपर्क साधत नागरिकांच्या सुविधांसाठी स्टार माहिती देणारे चौकशी कक्ष स्टार सुरू करण्याची मागणी करण्यात आली यावर तत्काळ सकारात्मक प्रतिसाद देत स्टार प्रशासनाने ही मागणी मान्य केली व लगेच चौकशी कश लावण्यात आले यावेळी कुकाना परिसरातील स्टार कुत्र्यांच्या चावण्याच्या वाढत्या घटना आणि त्या संदर्भात लस उपलब्ध नसल्यामुळे होणारी गैरसोय याकडे लक्ष वेधण्यात आले तसेच पुरवठा वाढवावा यासाठी मागणी करण्यात आली प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख डॉक्टर सर यांनी आजच्या दिवसातच लस उपलब्ध करून देण्याचे तसेच इतर आवश्यक औषध सामग्री तत्काळ उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले पंचवीस खेड्यात प्रसिद्ध असलेले कुकाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात गांधीवादी मार्गाने आंदोलन करत सर्व स्टाफला गुलाबाचे देत आंदोलन करण्यात आले येणाऱ्या काळात नागरिकांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाने सातत्याने लक्ष द्यावे अशी विनंतीही करण्यात आली दररोज सुमारे एकशे पन्नास पेक्षा जास्त रुग्ण येथे येत असतात मात्र त्यांना दवाखान्यात आल्यावर व्यवस्थित माहिती दिली जात नाही तसेच लस व औषधे दे देखील तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या निष्क्रिय व्यवस्थापनमुळे मिळत नसल्याने नागरिकांची मोठी अडचण होत होती यावर अब्दुल भैया शेख प्रतिष्ठानतर्फे आंदोलन करण्यात आले यावर लगेचच मागण्या मान्य करत चौकशी कक्ष लावण्यात आला व यापुढे अशी अडचण होणार नाही असा शब्द डॉ कानडे यांनी दिला या आंदोलनात अब्दुल भैया शेख अभिराज अरगडे मकरंद राजहंस संतोष वडागडे शुभम धनवटे ओंकार लाड सुपान धनवटे अनिकेत प्रणव गहाड संदीप कोकरे अर्जुन गवारे आर्यन गहाड महादेव कोकरे कृष्ण कोकुळे गौरव गोसावी संदीप कोकरे अमोल कोकरे साईनाथ मुळे सिद्धार्थ वाघमारे सिद्धार्थ हरवणे सरफराज शेख व अब्दुल भैया प्रतिष्ठानचे पदाधिकारी व गावातील सहकारी उपस्थित होते या प्रसंगी अब्दुल भैया सामाजिक प्रतिष्ठानचे उपस्थित नागरिकांनी आभार व्यक्त केले आज कुकणा आरोग्य केंद्रात सकाळपासून अनेक तक्रारी आपल्या ऑफिसला येत होत्या त्यानुसार कुकणा आरोग्य केंद्राचे कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला तालुक्याचे डीएचओ आणि जिल्ह्याचे डीएचओ यांच्याकडे आपण मागणी केली होती की या ठिकाणी आलेल्या नागरिकांसाठी माहिती केंद्र म्हणून आपण सुरू करावं त्या सूचनेनुसार आज आपण बघू शकता या ठिकाणी टीएचओ आणि डीएचओने आपली माहिती मान्य केली आणि आपला एक सहकारी या ठिकाणी बसून आपल्या कोकाला पीएससी मध्ये येणार जाण्यासाठी माहिती केंद्र म्हणजे आल्यानंतर आपण कुठल्या गोळ्या औषधं कुठे मिळतील कोणते डॉक्टर कुठे उपलब्ध आहे त्याची याची माहिती मिळवण्यासाठी त्या ठिकाणी आपण या ठिकाणी टेबलची मागणी केली होती टेबलची मागणी सर्व आपल्या पी एस सीने तसे पी एच मान्य केली त्याबद्दल सर्वप्रथम आपण आरोग्य खात्याचे आभार व्यक्त करतो तसेच या ठिकाणी वाढत्या कुत्र्याच्या चाव्यामुळे आपल्या भागात कुत्र्याच्या लसीचं प्रमाण मागणीचं जास्त आहे पण तेवढ्या प्रमाण कोठा मिळत नाही ते देखील आपण आज गुलाबाचं फुल देऊन गांधीवादी तत्वाने त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे लवकर अपेक्षा आहे टी एच ओ आणि डीएचओ त्याची दखल घेऊन कुत्रेच्या लसी आणि खोकल्याचे औषध आणि इतर कोळ्या औषध ज्या शॉर्टेज आहेत ते देण्यासाठी आपली मागणी पूर्ण करतील धन्यवाद राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट